राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
इंद्रायणीच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. परिणामी इंद्रायणी नदीच्या पाणीपातीत कमालीची वाढ झालेली असून नदीची दोन्ही पात्र तुडुंब भरून वाहत आहेत. नदीच्या महापुराचा परिणाम आळंदीतील नदीलगतच्या घाटांवर झाला आहे. नदीवरील भक्ती सोपान पूल पाण्याखाली गेलेला असून भक्त पुंडलिक मंदिर सुद्धा पाण्यात गेलेलं आहे. अद्यापही इंद्रायणी नदीतील पाण्याची पातळी वाढतच चाललेली आहे आणि या पार्श्वभूमीवर गुरुवारी आळंदी PMPL बस स्थानका शेजारी नदीवर असणारा जुना पूल, चाकण चौकातून देहू फाट्याकडे जाणारा पूल आणि सिद्धबेट परिसरातील नवीन पूल असे तीन पूल प्रशासनाने वाहतुकीसाठी बंद केले आहेत. पाणलोट क्षेत्रात सततच्या मुसळधार पावसाने इंद्रायणी नदीची पाणी पातळी वाढत चालल्याचं दिसून येत आहे. मात्र बुधवारी सकाळपासून ही पाणी पातळी अधिकच वाढलेली होती आणि त्यानंतर सायंकाळी आणि रात्रभर पावसाचा जोर वाढल्याने पाण्याच्या प्रवाहात देखील मोठ्या गतीनं वाढ झाली. पाण्याच्या प्रवाहाने इंद्रायणी नदीवरील भक्ती सोपान पुलावरील लोखंडी संरक्षण कठडे पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची शक्यता आहे. दरम्यान लोणावळा परिसरात पावसाचा जोर आणखी वाढल्याने तसेच वडिवळे धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू केल्याने इंद्रायणी नदीने रुद्रावतार धारण केलेला आहे. तत्पूर्वी इंद्रायणी घाटावर जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. दरम्यान गुरुवारी सकाळी इंद्रायणी नदीचं पाणी पुलांवर येण्याची शक्यता लक्षात घेऊन खबरदारीचा उपाय म्हणून पोलीस आणि नगरपालिका प्रशासनाने इंद्रायणी नदीवरील जुना पूल, चाकण चौकातील मुख्य पूल, सिद्धबेट लगतचा पूल दळणवळणासाठी बंद करण्याचा निर्णय घेऊन रस्त्याला बॅरिकेड लावून सील करण्यात आलाय. शहराकडे येणारी आणि पुण्याला जाणारी वाहतूक जुन्या पुलाशेजारील नवीन पुलाच्या रस्त्यानं वळवण्यात आली आहे आणि त्यामुळे या रस्त्यावरून सद्यस्थितीत दुहेरी वाहतूक सुरू आहे. तर इंद्रायणी घाटावर भाविकांनी जाऊ नये यासाठी नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाने इंद्रायणी घाट आणि परिसरात आवश्यक ठिकाणी लाकडी बांबू आणि लोखंडी पत्रे लावून रस्ते बंद केले. तर ठिकठिकाणी पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. पाऊस वाढत असल्याने इंद्रायणीच्या महापुराकडे नागरिकांनी आणि भाविकांनी जाऊ नये असे आवाहन मुख्याधिकारी कैलास केंद्रे आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी भीमा नरके यांनी केलं आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.